कुंभोज तालुका हातकणंगले येथे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार राजूबाबा आवळे यांनी केलेल्या 3.5 कोटी रुपयांच्या विकासाच्या जोरावर कुंभोज परिसरातून त्यांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य देणार असून हातकणंगले विधानसभा मतदारसंघात जवळजवळ 250 कोटींची विकास कामे करून विकास कामांचा डोंगर उभा करणारे आमदार राजूबाबा आवळे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी यांनी केले. यावेळी कुंभोजसह परिसरात पदयात्रा काढून कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात सर्वाधिक मताधिक्य देण्याचा संकल्प महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेतला असून राजूबाबा यांचा विजय निश्चित आहे, असा विश्वास यावेळी महाविकास आघाडीचे घटनेचे किरण माळी, धनाजी तिवडे, प्रभाकर गोदे, दावीद घाडगे, संजय जाधव, दीपक कोळी, ऋतुराज तोरसकर, सचिन पुजारी, डॉक्टर धर्मवीर पाटील, जहांगीर हजरत, सुधीर कांबळे, प्रल्हाद लोखंडे अधिकारी कर्त्यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी कुंभोज दसरा चौकातून पदयात्रा काढण्यात आली. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजूबाबा आवळे यांच्या पदयात्रेला मतदारातून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे सध्या तर दिसत आहे. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विनोद शिंगे.